सांगली महापालिकेतील ठाणेदारांना दणका दिल्यानंतर आता आयुक्त सत्यम गांधी यांनी कामचुकार व कर्तव्यात कसूर असणाऱ्या कर्मचाऱ्यांकडे मोर्चा वळवलाय. मंगळवारी प्रभारी उद्यान अधीक्षक डॉक्टर रवींद्र ताटे यांना 3 महिन्यांसाठी निलंबित करण्याचे आदेश दिलेत. तर नगररचना विभागाकडील कनिष्ठ अभियंता पंकज कोरे, अण्णासाहेब मगदूम, यासीन मंगळवारे, रवींद्र भिंगारदिवे, अभिजित मोरे व शाबाज शेख यांना प्रत्येकी 2000 रुपयांचा दंड करण्यात आला आहे. आयुक्तांच्या कारवाईनं महापालिकेत खळबळ उडाली आहे. महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाचा पदभार डॉक्टर ताटे यांच्याकडे होता आणि त्या काळात त्यांनी दैनंदिन स्वच्छतेकडे दुर्लक्ष केलं. वरिष्ठांच्या सूचनांचं पालन केलं नाही म्हणून त्यांनी घनकचरा विभागातून उचलबांगडी करण्यात आली. सध्या त्यांच्याकडे मुख्य उद्यान अधीक्षक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. उद्यान विभागाकडील देखभालीच्या अनुषंगानं दैनंदिन फिरती करून उद्यान देखभाल दुरुस्ती, दैनंदिन कामकाजावरचे फोटो ग्रुपवर शेअर करणे व झाडांचे मंथन करण्याबाबत सूचना देऊनही डॉक्टर ताटे यांच्याकडून याबाबत कारवाई झालेली नाही. यावरून त्यांचं कामकाज असमाधानकारक असून त्यांच्यावर सोपवलेल्या पदाची जबाबदारी कार्यकर्तव्यपणे ते सक्षमपणे पार पाडत नसल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. त्यांची वर्तणूक गंभीर स्वरूपाची नियमबाह्य व शिस्तभंगाची असल्यानं महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 मधील तरतुदीनुसार ते कारवाईस पात्र असल्यानं त्यांना 3 महिन्यांसाठी निलंबित करण्यात येत असल्याचं आयुक्तांच्या आदेशात म्हटलंय. महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामे रोखण्यासाठी दैनंदिन पाहणी करून अशा बांधकामावर दंडात्मक कारवाई करावी, बांधकामं नियमित करावीत याबाबतचं दैनंदिन उद्दिष्ट देत कारवाईचा अहवाल सादर करण्याचे आदेश नगररचना विभागाकडील शाखा अभियंत्यांना आयुक्तांनी दिला होता. शिस्तभंगाच्या कारवाई करण्याबाबत दाखला आदेशाचं पालन न करता कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी 6 अभियंत्यांना प्रत्येकी 2000 रुपयांचा दंड केला. यात कनिष्ठ अभियंता पंकजा कोरे, अण्णासाहेब मगदूम, यासीन मंगळवारे, रवींद्र भिंगारदिवे, अभिजित मोरे व शाबाज शेख या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. यातील कोरे वगळता अन्य अभियंता मानधन तत्वावर पालिकेच्या सेवेत आहेत. महापालिकेचे प्रभारी मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद यांनाही कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी शिस्तभंगाची कारवाई करण्याबाबत कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. मराठी S न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.